हो तुमी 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 फोन कुणाशी आणि काय सध्या कुठे सेफ आहेत काय नाही अर्थ सेफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये पण मला असं त्यांच्या फॅमिलीच ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलिसचं ऑफिशियल स्टेटमेंट आपण वाट बघूया असं लोकांनी मला यातला काहीच माहिती नाही काय कुणाला काय झालं नाही नाही मला काहीच माहिती नाहीये त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलिसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून काहीच मला माहिती नाही पण बाकीचे सगळे जण सुरक्षित आहेत घरामध्ये काय बोलणं झालं हो तुमचं म्हणजे मला खूप कमी माहिती आहे त्याच्यामुळे उगच काहीतरी चुकीची माहिती बाहेर देण्यात संयुक्तिक राहणार नाही पण मला असं वाटतं त्यांच्या फॅमिलीचं आणि पोलिसचं ऑफिशियल स्टेटमेंट येऊ घटनेकडे कसं पाहता अतिशय हे चिंताजनक स्टेटमेंट असणारच ना कुणाच्याही घरावर असा हल्ला झाला तर साहजिक असावं म्हणजे माझा मला काही माहिती नाही त्याचे डिटेल्स पण संदर्भात स्वतः असावंच गृहमंत्र्यांशी अर्थात बघूया ना ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या फॅमिलीचा पण आणि पोलिसचा मग बघू तुम्ही आता कुणाशी संवाद साधला त्यांनी काय अजून डिटेल दिलेत का नाही सदानंद मी सदानंद सुळे बोलत होते सदानंद सोळे न्यूयॉर्कमध्ये आहेत कुटुंबियांशी बोललात तुम्ही सेवा जाना न्यूयॉर्क मध्ये जाण्याशी फोनवर बोलला ठीक आहे थँक्यू